आहे. आता विकी देशमुखने मगाशी एक किस्सा थोडक्यात सांगितला की आपण एका फार मोठ्या संकटातून वाचलो. अण्णा, ते संकट होतं अप्पर तहसील कार्यालय. अप्पर तहसील कार्यालयाच्या संकटातून आपण वाचलो. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, जर आज अनगरला अप्पर तहसील कार्यालय असतं तर संतोष अण्णाला फॉर्म भरण्यासाठी अनगरला जायला लागलं असतं. त्या थिटेबाईचा अर्ज कसा भरला आणि कसा बाद झाला ही मोहोळ तालुक्यांनी, महाराष्ट्राने, देशाने, कोणतर म्हणलं 16 देशांनी बघितलं ना. मग माझा अर्ज बाद झाला नसता कशावरनं? त्यातली दोन चार पण मीच काय कुणाचंही त्यांच्या मर्जीशिवाय काही चाललं नसतं, काही चाललं नसतं. मित्रांनो, ते आभार मानले पाहिजेत त्या जजचे. आणि ज्यांना ज्यांना मोबाईलमध्ये गुगल स्वाईप करता येते त्यांनी स्वाईप करा, त्यामध्ये लिहा हायकोर्टाची वेबसाईट काढून संतोष पाटील वर्सेस महाराष्ट्र शासन, तर लगेच तुम्हाला अप्पर तहसीलचा निकाल येतोय. ती एक लँडमार्क जजमेंट आहे, लँडमार्क. ते संतोष पाटील नावानं काय येत आहे? तर मित्रांनो, हा तुमचा पठ्ठ्या मी लढलो हायकोर्टात, तुमच्या सगळ्याचा प्रतिनिधी म्हणून, तुमच्या सगळ्याची जबाबदारी म्हणून त्या 40 गावाला अनगरकराच्या चुंगलमधून सोडवण्यासाठी. काल बोलत बोलत अण्णांनी मला एक किस्सा सांगितला. त्या ठिकाणी एक पीएससी तयार झाली होती, ढोबळे सरांनी मंजूर केली होती. मंजूर झालेली पीएससी ती कशी घेऊन चालले होते हे एक मोठा किस्सा अण्णांनी मला सांगितला. अण्णा, ती तहसीलदारला असतं, हितलं त्यांनी काय काय नेलं असतं हे काय नवीन सांगायची गरज नाही. तर तुमच्या ढोबळे सरांनी अण्णाच्या प्रयत्नाने ती पीएससी या ठिकाणी टिकली. खूप कार्यात ज्यांनी जे काय करता येते त्याला सर्व. आज भोयऱ्याची जिल्हा बँकेची शाखा अनगरमध्ये, भोयऱ्याची जिल्हा बँकेची शाखा अनगरमध्ये कसं चालायचं हो? घाटण्याचा पोलीस पाटील अनगरचा, घाटणं गाव कुठं इथं, तुझा पोलीस पाटील कुठला? अनगरचा. अरे तुम्ही काय काय करता हो? तुमच्या जर हातात असतं तर हिथला सरपंच बी अनगरचा झाला असता. खरंय कुठं आहे? सगळा कारभार अनगरनं सेक्रेटरीने चालवायचा.
ह्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी. हे का ओढवलं आपल्यावर, कशामुळे ओढवलं? मी म्हणतोय सारखं सारखं ही निवडणूक जिल्हा परिषदची आहे असं समजू नका. स्वर्गीय शहाजीराव पाटलांच्या निधनानंतर हा आपला मुर्दाआड झालेला हा आपला समाज, हे आपले 25 गावं, ही 40 गावं, त्याचा फायदा घेण्यासाठी आपल्या भागावर अन्याय करायचं, आपल्या भागावर क्रूरदृष्टीनं बघायचं. ह्या राजन पाटलांनी ज्या ज्या वेळेस संधी राजन पाटलांना मिळेल, राजन बाबुराव पाटील चुकून झालं, मधलं राहिलं होतं, राजन बाबुराव पाटलाला ज्या ज्या वेळेस संधी मिळेल त्यावेळेस त्या माणसाने आपल्यावर नांगर फिरवायचं काम ह्या भागातल्या लोकांवर केलं, कुठल्याही गोष्टीवर असू दे. म्हणून मित्रांनो, आज आपल्याला ही निवडणूक कशाची आहे? संतोष पाटील असू द्या, उमेश पाटील असू द्या, या भागातलं नेतृत्व उभा करण्याची निवडणूक आहे. तुमच्याकडे मी बळ मागण्यासाठी आलोय, तुमच्याकडे मत मागण्यासाठी आलोय. हे मत नुसतं जिल्हा परिषदमध्ये चालणार नाही, तर हे मत महाराष्ट्रात चालेल. महाराष्ट्रात तुमची नडली अडलेली कामं करायची ताकद आणि धमक संतोष पाटीलमध्ये आहे. हे मत दिल्लीमध्ये जाईल, नारायण राणे साहेबांना सांगेल तुमची अडली नडलेली कामं सगळी करायची ताकद आणि धमक माझ्यामध्ये आहे. हे म्हणून सांगतो की आज 40 वर्षानंतर पुन्हा एकदा संधी आली आपल्याला त्या भागाचं नेतृत्व उभं करण्याची. म्हणून मी अण्णा तुमच्या मनापासून आभारी आहे. हे तुम्ही शहाजीराव पाटलांचं गाव आहे, ह्या भागाचा विकास झालाय, हा शहाजीराव पाटलांनी केलाय, हा कॅनल आणलाय, हा शहाजीराव पाटलांनी आणलाय. परंतु शहाजीराव पाटलानंतर एखादं काम झालं असेल तर कोणी सांगू शकेल? कुणी सांगू शकेल एखादं काम या भागात राजन बाबुराव पाटलांनी आणलंय? अजिबात नाही. तो माणूस आपल्याकड आपल्या चांगल्या भावनेनं बघत नाही. मित्रांनो, जर आपल्यामध्ये जर पाणी आलं, लाईट आली, आपण सक्षम झालो, आपल्याला रस्ते मिळाले, तर आपल्यातलं नेतृत्व जागा होईल, तयार होईल. म्हणून त्या माणसाने नेहमी आपल्याला दाबण्याचा, कुचमण्याचा प्रयत्न केला. म्हणून सगळ्यांनी एक होण्याची निवडणूक आहे. मी नेहमी प्रत्येक गावात सांगतो, गट तट सगळं विसरा. कशासाठी पाहिजे तुम्हाला गट तट हे सगळं? गटा तटाच्या पलीकडे जाऊन काहीतरी आहे. ही निवडणूक तुमच्यामध्ये स्फुरण भरण्याची निवडणूक आहे, तुमच्यामध्ये नेता निवडण्याची निवडणूक आहे. म्हणून तुम्हाला सांगतो सगळ्यांनी हे पाहिजे. मी निवडणुकीमध्ये फार प्रकार बघायला लागलो.
मी निवडणुकीमध्ये फार प्रकार बघतोय. प्रत्येक वाटतं निवडणूक एक संधी आहे. मित्रांनो, निवडणुकीमध्ये निवडणुकीकडे संधी म्हणून बघू नका. आपल्या पोराला आपण जसं ऍडमिशन घेताना त्याचा भविष्याचा विचार करतो, आपल्या पोराला शाळेत घालताना म्हणतो की शाळेत कुठल्या घालावं, त्याला कुठली नोकरी लागेल, आपण तिथून विचार करतो. तशी ही निवडणूक आहे. ही निवडणुकीमध्ये आज आपण 40 वर्ष जे भोगलंय, आपल्या आजोबाने भोगलंय, आपण भोगलंय, आपल्या पुढच्या पिढीला ते भोगता कामा नये. आपल्या पुढच्या पिढीला त्यातून मुक्ती मिळली पाहिजे, त्यातून त्यांना स्वातंत्र्य मिळलं पाहिजे. त्या स्वातंत्र्यासाठी ही निवडणूक आहे. म्हणून सगळ्यांनी एक व्हा. तो ह्या गटाचा आहे, तो त्या गटाचा आहे, मी कुठल्या समोरच्या माणसाला उमेदवार मानत नाही.